ओजसच्या बड्डे व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इकडे ओजसच्या बड्डेसाठी बलूनचं डेकोरेशन सुरू होतं. डेकोरेशनवाले दादा डेकोरेशन करत होते आणि सगळ्यांच्या आपापल्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. आणि बाहेर ओजसचं आणि ओजसच्या आईचं फोटोशूट सुरू होतं. फोटोशूटसाठी ओजसला हसवायला म्हणून ओजसचे भरपूर मित्र आणि त्यांची आई पण बाहेर उभ्या होत्या, ज्या प्रत्येकजण त्याला म्हणत होतं, ओजस हस रे, ओजस हस रे. पण ओजस काही हसायचं नाव घेत नव्हता आणि फोटोसाठी काही पोज देत नव्हता. मग सगळ्यांचे काय आपापले प्रयत्न सुरू होते, पण ओजस काही त्याला सपोर्ट करत नव्हता. फोटोशूट झालं आणि मग नवीन आणलेली सायकल, त्याची जुनी बाईक, सर्वांसोबत मित्र आलेले होते, ते खेळू नयेत म्हणून त्यांनी सगळे आपापल्या जागेवर पार्क करून ठेवले. आणि आता डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालेलं होतं. ब्ल्यू रेड कलरच्या बलून्सचं डेकोरेशनची थीम होती आणि स्पायडरमॅनची थीम होती. हा ओजसचा बड्डे केक. तसं पाहायला गेलं तर हा तिसरा बड्डे, पण तसा हा पहिला बड्डे, कारण याआधी दोन बड्डे जे प्लॅन केले होते ओजसचे, पहिला आणि दुसरा, ते करू करू म्हणत ते काही ना काही रिझननी कॅन्सल होत गेले. ही जी कंप्लीट लेडीज गँग आहे, ही ताईची फ्रेंड्सची गँग आहे आणि ह्या सर्वांचे मुलं म्हणजे ओजस रेवचे फ्रेंड्स. सर्व बसले आणि बड्डेला सुरुवात झाली. जशी आपली हिंदू परंपरेनुसार आपला बड्डे जो आपण सेलिब्रेट करतो, वाढदिवस, ते म्हणजे मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि औक्षण करून जो होतो तो तसा बड्डे सुरू केला. स्पीकरवर बड्डेचं गाणं न लावता रामरक्षा सुरू होती आणि सर्वात पहिले ताईनी म्हणजे ओजसच्या आईने ओजसला औक्षण केलं. ओजससोबतच दादाचंही रेवचंही औक्षण केलं. पाच जणींनी औक्षण करायचं म्हटल्यावर ताईचं झाल्यावर आजीने औक्षण केलं आणि आता झाली बड्डे बॉयच्या बाबाची एंट्री, एकदम लेट. त्यानंतर मी औक्षण केलं आणि औक्षण केल्यानंतर मी जे गिफ्ट आणलं होतं त्या दोघांसाठी, दोघांसाठी म्हणजे ओजससाठी आणलं होतं, पण एकाला गिफ्ट दिलं की दुसऱ्याला रेवला रड येत होता म्हणून दोघांनाही गिफ्ट देऊन दिले. आणि हे सगळे इकडे सगळे आता वाट बघत होते. फोटोशूट सुरू होता, पण सगळ्यांचे असा काउंटडाऊन सुरू होता की बड्डेचा केक कधी कट होतो आणि फायनली ती वेळ आली. विथ फॅमिली यांनी बड्डे केक केला. त्याआधी जियाजींनी रेवू ओजसला पेढा भरवला आणि ओजसला औक्षण पण केलं. थर्ड बड्डे म्हणून 3 नंबरची कॅन्डल लावली आणि cake cutting with family cake cutting सुरू झाली. हॅपी बड्डेच्या गजरात ओजसच्या बड्डेचा केक कट झाला आणि नंतर सर्वांनी एकमेकांना केक भरवला. यांची इकडे केक भरवायची गंमत सुरू. ओजसचा केक भरवायचं सुरू होता आणि रेवूच मोठा आ करून बसलेला होता. नंतर रेवूला पण केक भरवला ताईने. नंतर त्या दोघा भावांचे एकमेकांना केक दे केक दे सुरू होतं. इकडे बघा, त्यांना केकवरचं चॉकलेट खायसाठी किती मोठा आ झालेला होता.
त्याची कॅप कोणी घेऊ नये म्हणून आधी त्यांनी कॅप बाबाजवळ सेफ साईड दिली आणि मग दादाला केक भरवला. इकडे ताईच्या सर्व फ्रेंड्स जे सर्वांसाठी नाश्ता बनवलेला होता त्याच्या प्लेटमध्ये काढत होते. नाश्त्यासाठी आलूवडा, केक, जिलेबी आणि मठीची उसळ होती. सर्व एकदम सुपर टेस्टी झालेलं होतं. नंतर आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटोज काढून घेतले. गिफ्ट आलेले बड्डेला, मग ते ओपन झालेच पाहिजे. मग ते ओपन केले ओजसने, लगेच ओपन केले आणि आम्ही Cricket, त्याच्यात Cricket किट निघाली. मीच नेलेली होती Cricket किट, त्याला Cricket आवडते म्हणून. आणि मग ती Cricket खेळायला सगळेजण आपापल्या याच्यात होते. सगळे फ्रेंड्स ओजसच्या घरी गेले होते, खेळायला कोणी नव्हतं म्हणून आम्ही दोघंच जण Cricket खेळत होतो. कधी बॅटिंग मी करतो, कधी तू कर, मी बॉल टाकतो, असं आमचं सुरू होतं. आणि स्टंप लावायला मात्र मी स्टंप लावणार नाही, स्टंप तूच लावायचा असं ओजसचं म्हणणं होतं. मी स्टंप लावेपर्यंत तो त्याच्या आत्याला बघ बॅट कशी आहे, बॉल कसा आहे सगळं एक्सप्लेन करत होता आणि मी स्टंप कसा लावते हे देखील तो पाहत होता. आता त्याची बॅटिंग होती. बाबा बॅटिंग कशी करतो तो, बॅटिंग सोबत सोबतच रनही काढतो. आतापासूनच त्याला समजते बॅटिंग कशी करायची, रन कसे काढायचे, सगळ्या गोष्टी.
जोपर्यंत आऊट होत नाही म्हणजे स्टंप पडत नाही तोपर्यंत Cricket खेळायची असं ओजसचं म्हणणं होतं. मग काय शेवटी आऊट झाला आणि मग शेवटी आम्ही Cricket बंद केली. तर इकडे काय, इकडे ताईच्या घरात नवीन फर्निचर सुरू होतं आणि जियाजींनी या दोघांना सांगितलं की Locker शोधून दाखवा कुठे केलेलं आहे ते. तर ह्यांची Lockerची शोध मोहीम सुरू होती. शोधता शोधता बघा यांनी खरंच एक्झॅक्ट जिथे आहे ना फर्स्ट अटेम्प्टमध्ये तिथूनच Locker शोधला आणि Locker शोधला म्हणून या दोघांना 5000 रुपये कॅश प्राईज पाहिजे होता. इकडे त्या डेकोरेशनवाल्या दादांनी जे डेकोरेशन करायला जवळपास एखाद तासाची मेहनत घेतली सर्व Ballons फुगवून लावायला, ते डेकोरेशन या लोकांनी एका 5-10 मिनिटांमध्ये पूर्ण बलून वगैरे फोडून वगैरे त्या डेकोरेशनचा गेम करून टाकला. एन्जॉय तेवढाच केला पण सगळं डेकोरेशन एका 5 मिनिटांमध्ये कोण कसा फोडताय कोण कसं फोडताय. तर असं आम्ही सेलिब्रेट केला ओजसचा थर्ड बर्थडे. आम्ही खूप एन्जॉय केला. तुम्ही एन्जॉय केला की नाही ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.